एकरूख तरटगाव ग्रामपंचायतीला ठोकणार टाळे, शिवसेना जिल्हा सचिव जावेद पटेल यांचा इशारा. गावातील सरपंचाच्या मनमानी कारभाराला तसेच निकृष्ट दर्जाच्या विकास कामांना कंटाळून शिवसेनेच्या वतीने ग्रामपंचायतीला टाळेठोक आंदोलन करण्यात येणार आहे. येत्या तीन जुलै रोजी हे आंदोलन होणार असून त्याचे नेतृत्व शिवसेना जिल्हा सचिव जावेद पटेल करणार आहेत. जावेद पटेल यांनी सांगितले की गावात विकास कामे अत्यंत निकृष्ट दर्जाची होत असून ग्रामस्थांचे समाधान होईल अशी कोणतीही ठोस कामगिरी सरपंचांनी केली नाही. प्रशासनाला वेळोवेळी तक्रारी करूनही काहीही फरक पडलेला नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीला टाळे ठोकून निषेध करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. या आंदोलनामुळे ग्रामपंचायतीतील कारभारात खळबळ माजण्याची शक्यता असून गावातील जनतेच्या भावना लक्षात घेता प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहावे अशी मागणी स्थानिक नागरिकातून होत आहे.
नमस्कार, मी जावेद पटेल, अ, शिवसेना जिल्हा सचिव. येत्या तीन तारखेला अर्थातच एकरूख तरडगाव ग्रामपंचायतीस टाळं ठोकण्याचं आंदोलन अ, या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. याला कारण म्हणजे अ, सरपंच महोदयांचं या ठिकाणी असलेला मनमानी कारभार, त्याचा असलेला गैरकारभार, त्यां- त्यांनी केलेलं लोकांकडून पैशाची जी वसुली आणि गेल्या दोन वर्षापासून कुठलंही काम न होता किंवा जे कुठलं झालं असेल तर ते अगदी निकृष्ट दर्जा झालं, ज्यामुळं अगदी गावातील मागासवर्गीय समा समाज पीडित आहे, त्रस्त आहे आणि गटारीचं पाणी उघड्यावर जाते, त्यावरती कसलंही काम करायला या ठिकाणी सरपंच तयार नाहीत. उलट गाळयुक्त धरण असेल, गाळमुक्त शिवार असेल, या योजनेअंतर्गत ज्या अ, देयक शेतकऱ्यांना द्यायला हवी होती ती देयकं अद्याप परत शेतकऱ्यांना मिळालेली नाहीत. यासाठी म्हणून या देयकावरती स्वाक्षरी, धनादेशावर स्वाक्षरी करण्यासाठी म्हणून सरपंच महोदयांनी पाच पाच हजाराची मागणी सुद्धा या ठिकाणी केली होती. या सर्व अ, एकंदरीत या सरपंचाच्या एकंदरीत कारभारावरती किंवा जे ते कार्यालय जे बसतात त्या ठिकाणी, त्या कार्यालयामधून कुठलंही अ, लोकाभिमुख काम या ठिकाणी होत नाही. उलट अर्थी लोकांना वेठीस धरण्याचं काम त्या कार्यालयातनं जर होत असेल तर ते कार्यालय आमच्या कुठल्याही ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या कामाचं नाही. म्हणून त्या कार्यालयावरती टाळ ठोकण्यासाठी म्हणून येत्या तीन तारखेला आम्ही अ, तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. यासाठी म्हणून सर्व ग्रामस्थांनी यात सामील व्हावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.